हाय फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, मी आहे दिव्यांश आणि आम्ही आता कोल्हापूरला सुट्टीला आलो आहे आणि आम्ही माझा पहिला व्लॉग आहे आणि आम्ही कुठेतरी चाललो आहे आणि आम्ही तुम्हाला ते सांगणार नाही, डायरेक्ट दाखवणार. मी आलेलो आहे आता रंकाळ्याला आणि हे बघा.
हा रंकाळा.
हा.
वा, गुरु, मासे दिसतात का बघ खाली दिसतात?
बदक दिसला मला त्यात.
बदक, वाव, गुरुला बदक दिसला. कसा पोहतोय तो, छान ना? हा, तुला येते पोहायला? नाही येत? आपण ना पाला सांगूया तुला पोहायला शिकवायला. ओके, मस्त ना? तिची मम्मा कुठे दिसती का? मम्मा नाही दिसत, एकटाच आहे वाटतं तो.
नाही.
चला आता.
आता आम्ही खूप मजा करून आलेलो आहे रंकाळ्यापासून. आम्ही खाऊ खाल्ला, शेवपुरी आणि वडापाव, आणि मग आता आलेलो आहे घरी. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा. Bye bye friends.